हरिपाठातील 21वा अभंग म्हणजे नामस्मरणाच्या तत्वज्ञानाचा गाभाच आहे. तो सांगतो की देवाचे नामस्मरण कोणीही कधीही कुठेही करू शकतो. या नामात एवढी शक्ती आहे की ते आपल्यालाच नाही तर आपल्या पिढ्यानपिढ्यांना मुक्ती देते. हा अभंग म्हणजे हरिपाठाचा मुख्य संदेश अगदी थोडक्यात पण प्रभावीपणे मांडतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात आध्यात्मिक ज्ञान फक्त संस्कृतमध्ये आणि विशिष्ट लोकांपुरतेच मर्यादित होते. सामान्य लोकांना ते दुर्गम होते. संत ज्ञानेश्वरांसारख्या संतांनी ही भिंत तोडली. त्यांनी हरिपाठासारखे सोपे marathi abhang रचले आणि नामस्मरण म्हणजेच देवाचे नाव घेणे या सोप्या साधनेला महत्त्व दिले. काळ वेळ नाम उच्चारिता नाही म्हणजे नामासाठी कोणत्याही वेळ किंवा जागेची बंधन नाही असे सांगून त्यांनी एका क्रांतीची सुरुवात केली. हा फक्त एक सोयीचा उपाय नव्हता, तर समाजाला आध्यात्मिकदृष्ट्या सक्षम करण्याचा हा एक जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न होता. एका साध्या कुणाच्याही मध्यस्थीविना करता येणाऱ्या साधनेद्वारे म्हणजेच नामस्मरणाने मोक्ष मिळणे शक्य झाले असे दाखवून ज्ञानेश्वरांनी तत्कालीन समाजातील कठोर जाती व्यवस्था आणि गुंतागुंतीच्या कर्मकांडांना प्रभावीपणे छेद दिला. यातून खऱ्या अर्थाने आध्यात्मिक लोकशाहीची स्थापना झाली. ही साधेपणा आणि नामस्मरणाची सार्वत्रिकता, ज्यामुळे कोणालाही देवाशी थेट नाते जोडता आले, वारकरी संप्रदायाच्या यशाचे आणि चिरंतन अस्तित्वाचे रहस्य बनले. चला आता या अभंगातील प्रत्येक ओवीचा अर्थ अगदी सखोलपणे समजून घेऊया. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. देवाचे नाव घेण्यासाठी कोणतीही विशिष्ट वेळ, शुभमुहूर्त किंवा जागा पाहण्याची किंवा जागा शुभमुहूर्त किंवा शुद्ध जागा पाळण्याची गरज नाही. हे नामस्मरण केल्याने नाम घेणाऱ्याचा स्वतःचा आणि त्याच्या मृत पूर्वजांचा अशा दोन्ही बाजूंचा उद्धार होतो. दोन्ही पक्ष पाही उद्धरते. आता बऱ्याच ठिकाणी दोन्ही पक्ष म्हणजे असा अर्थ येतो की जो नाम घेतो, जो नाव घेतो आणि जो नाव ऐकतो, ते नामस्मरण ऐकतो, हे दोन्ही पक्ष सांगितलेले आहे. पण याचा जर व्यापक अर्थ बघितला तर या ठिकाणी आपण त्याच्या पिढ्यानपिढ्या याचा असा जो अर्थ आहे तो आपण घेतलेला आहे. त्याचा स्वतःचा आणि त्याच्या मृत पूर्वजांचा आणि येणाऱ्या पिढ्यांचा सुद्धा हा उद्धार या ठिकाणी आपण बघतोय. नाही बंधने, नाही नियम. आता कल्पना करा, इतर अनेक धार्मिक विधींसाठी किती नियम असतात बरं. सकाळी उठा, स्नान करा, अमुकच वेळेत करा, इथेच बसा, अमुकच मंत्र म्हणा. पण ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देवाच्या नामासाठी असले कसलेही बंधन नाही. तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री चालता, फिरता, बसता, उठता, काम करताना, झोपताना, अगदी कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही ठिकाणी नाम घेऊ शकता. तुम्ही जे काही करत असाल, अगदी खाताना किंवा झोपतानाही नाम घेऊ शकता. हीच नामाची खरी शक्ती आहे, जे त्याला इतर सर्व साधनांपेक्षा सोपे बनवते. जसे श्वास घेण्यासाठी आपल्याला कोणत्याही विशिष्ट वेळ किंवा जागेची गरज नसते, तो नैसर्गिकपणे सतत चालू असतो. त्याचप्रमाणे नामस्मरण हे जीवनात सतत चालू ठेवता आले पाहिजे. तुम्ही काम करत असाल, प्रवास करत असाल, तरी मनातल्या मनात नामस्मरण सुरूच ठेवू शकता. दोन्ही पक्ष या ठिकाणी दोन्ही पक्ष पाही उद्धरती, जसं आपण अगोदर सांगितलंय. दोन्ही पक्ष म्हणजे दोन बाजू. तुम्ही स्वतः नाम घेणारा आणि तुमचे पूर्वज, तुमच्या कुटुंबातील मृत सदस्य नामस्मरण केल्याने फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या पूर्वजांनाही मुक्ती मिळते, त्यांना चांगली गती मिळते. त्यांच्या पूर्वजांना, ज्यांच्या पूर्वजांना कदाचित चांगली गती मिळाली नसेल, त्यांनाही तुमच्या नामाच्या पुण्याईमुळे मोक्षाचा मार्ग सोपा होतो. हे नामाचे एक अद्भुत सामर्थ्य आहे, जे संपूर्ण कुळाला तारून नेते. जसे एखाद्या कुटुंबातील एक व्यक्ती खूप अभ्यास करून मोठी नोकरी मिळवतो, तेव्हा त्याचा फायदा फक्त त्यालाच नाही तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाला होतो. त्याचप्रमाणे तुमच्या नामस्मरणाचे पुण्य तुमच्या पूर्वजांनाही तारते. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. रामकृष्ण हे देवाचे नाव घेतल्याने सर्व प्रकारची पापे आणि वाईट विचार दूर होतात आणि या जगात अज्ञानी, पापी किंवा मोहात अडकलेल्या जीवांना भवसागरातून, या संसारातून पार करून मुक्ती देणारा फक्त हरी म्हणजे परमेश्वर एकटाच आहे.
रामकृष्ण नाम सर्व दोषहरण. रामकृष्ण ही नावे फक्त राम आणि कृष्णाचीच नाहीत, तर ती देवाच्या कोणत्याही रूपाच्या नामाचे प्रतीक आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की या नामात एवढी शक्ती आहे की ते उच्चारताच सर्व प्रकारची पापे, वाईट कर्मे आणि त्यांचे परिणाम नष्ट होतात. नामस्मरण हे आपल्याला आपल्या मनाला शुद्ध करते, चुकीच्या विचारांतून आपल्याला मुक्त करते, त्या विचारांना दूर करते. आता इतर अनेक मंत्र जपण्यासाठी खूप शुद्धता आणि कठोर नियम पाळावे लागतात. जर ते नियम पाळले नाहीत तर दुष्परिणाम होऊ शकतात. उदाहरणार्थ, गायत्री मंत्राचा चुकीचा जप केल्यास वेड लागते असे म्हटले जाते. पण हरिनामाचे तसे नाही. ते तुम्ही कसेही घेतले तरी चालते, त्याचे फक्त चांगलेच परिणाम होतात. ते नेहमीच शुद्ध आणि कल्याणकारी असते. नामामुळे अपवित्र देशकाल पवित्र होतात व अधर्मही धर्मरूप होतो. जसे एक शक्तिशाली औषध शरीरातील सर्व रोगजंतूंना नष्ट करते, त्याचप्रमाणे हरिनाम हे आत्म्यातील सर्व पापांना नष्ट करून त्याला पूर्णपणे शुद्ध करते. आता या ठिकाणी जडजीवा तारण हरी एक. आता जडजीव म्हणजे जे लोक अज्ञानात अडकले आहेत, ज्यांना आध्यात्मिक ज्ञानाची जाणीव नाही, जे फक्त भौतिक सुखांच्या मागे धावतात, ज्यांना मोक्षाचा मार्ग माहीत नाही, अशा लोकांना या भवसागरातून, या संसारातून पार करून मुक्ती देण्याची शक्ती फक्त हरी परमेश्वर यामध्येच आहे. त्याच्या नामामुळेच अशा लोकांना तारण मिळते. जसे एखादे मोठे जहाज कितीही वजनाच्या वस्तू असोत त्यांना समुद्रातून सुरक्षितपणे पलीकडे नेते, त्याचप्रमाणे हरिनाम हे जडजीवांना संसाराच्या समुद्रातून पार करून देते. हरिनाम सार जिव्हा या नामाची, उपमा त्या देवाची कोणवाणी. हरिनाम हेच जीवनाचे खरे सार आहे. आपल्या जिभेचे खरे काम सार्थक म्हणजे या नामाचा सतत उच्चार करत राहणे. ज्या परमेश्वराचे नाम इतके सामर्थ्यवान आहे, त्याच्या मोठेपणाचे किंवा वैभवाचे वर्णन करण्यासाठी या जगात कोणतीही तुलना किंवा भाषा पुरेशी नाही. सार म्हणजे गाभा. हरिनाम सार जिव्हा या नामाचे सार म्हणजे गाभा, सर्वात महत्वाचा भाग. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की या जगात हरिनाम हेच सर्वात श्रेष्ठ सार आहे आणि आपल्या जिभेचे, वाणीचे खरे काम काय आहे तर या नामाचा सतत उच्चार करत राहणे. तीच वाणी खरी खरी जी ईश्वराचे गुणगान गाते असे म्हटले जाते. म्हणजे आपल्याला मिळालेली वाणी ही फक्त गप्पा मारण्यासाठी नाही किंवा निंदा करण्यासाठी नाही, तर देवाचे नाव घेण्यासाठी आहे. जेव्हा आपण जिभेने नाम घेतो तेव्हा ती नामस्मरणाची गोडी आपल्या आत्म्याला तृप्त करते. जसे एखादी वीणा खूप सुंदर संगीत वाजवते तेव्हा तिची खरी ओळख तिच्या संगीतातून होते. त्याचप्रमाणे आपली जीभ जेव्हा हरिनाम घेते तेव्हा तिचे खरे सार्थक होते. या ठिकाणी उपमा त्या देवाची कोणवाणी, उपमा त्या देवाची कोणवाणी म्हणजे ज्या देवाचे नाव एवढे शक्तिशाली आहे आणि गोड आहे त्या देवाचे किंवा त्या नामाचे मोठेपण शब्दात मांडायला किंवा त्याची तुलना करायला या जगात काहीही पुरेसे नाही. त्याचे महत्त्व इतके मोठे आहे की ते वर्णन करणे आपल्या कल्पनेच्या आणि शब्दांच्या पलीकडचे आहे. जसे सूर्याच्या प्रकाशाची तुलना तुम्ही एका छोट्या दिव्याशी करू शकत नाही, कारण सूर्य स्वतःच प्रकाशमय आहे. त्याचप्रमाणे नामाचे सामर्थ्य स्वतःच एवढे मोठे आहे की त्याला दुसऱ्या कशाचीही उपमा देता येत नाही. ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मी हा हरिपाठ म्हणजेच देवाच्या नामस्मरणाचा आणि भक्तीचा मार्ग लोकांना सांगून पूर्ण केला आहे. या हरिपाठाचे आचरण केल्याने म्हणजेच नामस्मरण केल्याने केवळ आपणच नव्हे तर आपल्या पूर्वजांनाही वैकुंठाचा, मोक्षाचा, परमपदाचा मार्ग अत्यंत सोपा होतो. ज्ञानदेवा हे ज्ञानेश्वरांनी स्वतःसाठी वापरलेले नाव आहे. सांग झाला म्हणजे सांगून सांगून पूर्ण केला किंवा हरिपाठाचे महत्त्व सविस्तरपणे सांगितले आहे. ज्ञानेश्वरांनी हा हरिपाठ लोकांना दिला कारण त्यांना मानवजातीचे कल्याण व्हावे असे वाटत होते. त्यांनी स्वतः अनेक संकटे झेलली, समाजाचा विरोध सहन केला, पण तरीही त्यांनी सर्वांसाठी मोक्षाचा हा मार्ग, सोपा मार्ग दाखवला. हरिनाम हेच बीज आहे आणि नामच फळ आहे. याचा अर्थ नामस्मरण हेच सुरुवातीचे साधन आहे आणि अंतिम ध्येय म्हणजे फळ देखील तेच आहे. कर्ममार्ग, योगमार्ग किंवा ज्ञानमार्ग यासारख्या इतर साधनांसाठी अनेक नियम, सामुग्री लागते, पण नामासाठी तसे नाही. एकदा तुम्ही नामस्मरण सुरू केले की ते आपोआपच इतर सर्व साधनांची पूर्तता करते आणि तुम्हाला भगवंताकडे घेऊन जाते. जसे एखादा डॉक्टर एखाद्या मोठ्या आजारावर एक सोपे पण प्रभावी औषध शोधून काढतो, ज्यामुळे सर्वांना फायदा होतो, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरांनी हरिपाठाच्या रूपात नामस्मरणाचा हा सोपा आणि शक्तिशाली मार्ग मानवासाठी उपलब्ध करून दिला.
अंतिम ओवीमध्ये ज्ञानेश्वर महाराज खूप मोठी ग्वाही देतात. ते म्हणतात की जो हा हरिपाठ समजून घेतो आणि नामस्मरण करतो, केवळ त्यालाच नाही तर त्याच्या कुळातील पूर्वजांनाही वैकुंठाचा मार्ग, मोक्षाचा मार्ग सोपा होतो. नामाचे महत्त्व एवढे मोठे आहे की नाम घेणाऱ्या व्यक्तीमुळे त्याच्या कुळातील लोकांनाही आपोआप सद्गती मिळते. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेले हे नामस्मरणाचे महत्त्व आजही तेवढेच खरे आहे. आजच्या धावपळीच्या आणि तणावपूर्ण जीवनात नामस्मरण आपल्याला मानसिक शांती देते, चिंता कमी करते आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. तुम्ही कोणत्याही धर्माचे असा, कोणत्याही जातीचे असा, श्रीमंत असा की गरीब, नामस्मरण करण्यासाठी काहीही लागत नाही. ते कधीही, कुठेही, कोणत्याही स्थितीत करता येते आणि म्हणूनच ते आध्यात्मिक लोकशाहीचे प्रतीक आहे. नामस्मरणात एवढी शक्ती आहे की ते आपल्या भूतकाळातील पापांना नष्ट करते आणि आपल्याला शुद्ध करते. नामस्मरण हे कर्म, योग किंवा ज्ञान यासारख्या इतर साधनांपेक्षा सोपे आणि तरीही अधिक प्रभावी आहे. ते सर्व साधनांचे फळ देते. संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा 21वा अभंग आपल्याला खूप महत्त्वाचा संदेश देतो की देवाचे नामस्मरण हेच आपल्या जीवनातील सर्वात सोपे, शक्तिशाली आणि निश्चित साधन आहे. हे नाम आपल्याला केवळ या जीवनात शांती आणि आनंद देत नाही, तर जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून आपल्याला आपल्या पूर्वजांनाही मोक्ष प्राप्त करून देते. ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला दिलेली ही देणगी खूप मोठी आहे. त्यांच्या हरिपाठाचा हा संदेश आजही आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग दाखवतो आणि आपण देवाशी थेट प्रेमळ संबंध कसा जोडू शकतो हे शिकवतो. तुम्हाला या अभंगातून काय शिकायला मिळालं हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.